आता मोठी बातमी मनसेच्या संदर्भातील आहे. यवतमाळच्या वणी विधानसभेसाठी मनसेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राजू उंबरकर यांची उमेदवारी आता जाहीर करण्यात आली आहे. पुन्हा ताकदीनं उंबरकर यांनी विधानसभेत त्यांना पाठवा, राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांना या संदर्भातलं आवाहन केलंय.
या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करतोय. सर्वांनी पूर्ण ताकदीने राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं, त्यांना आमदार म्हणून आतमध्ये पाठवावं. मी तुम्हाला सांगतो की या हा बदल तुमच्याकडनं घडवून द्या, मला घडवून द्या. येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल.
आता मोठी बातमी मनसेच्या संदर्भातील आहे. यवतमाळच्या वणी विधानसभेसाठी मनसेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राजू उंबरकर यांची उमेदवारी आता जाहीर करण्यात आली आहे. पुन्हा ताकदीनं उंबरकर यांनी विधानसभेत त्यांना पाठवा, राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांना या संदर्भातलं आवाहन केलंय.
या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करतोय. सर्वांनी पूर्ण ताकदीने राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं, त्यांना आमदार म्हणून आतमध्ये पाठवावं. मी तुम्हाला सांगतो की या हा बदल तुमच्याकडनं घडवून द्या, मला घडवून द्या. येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.